भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताच्या विकासासाठी सर्वात सक्षम पर्याय आहेत भाजपाची सत्ता आल्यास कोळी समाजाचे प्रश्न प्राधान्याने सोडवले जातील असा विश्वास असल्यामुळे कोळी महासंघाकडून महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पाठिंबा दिला आहे असे प्रतिपादन कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमदार रमेश पाटील यांनी असतील चार, आपल्याला त्यांना फार मोठ्या संख्येने त्यांना निवडून द्यायचं आहे प्रत्येकाने विचार करायचा आहे रामबाबूंना जर आपण पाठवलं मगाशी ते म्हणाले की तुमचे काही प्रश्न असू द्या मी तुमच्या बरोबर आहे मी दिल्लीत गेल्यानंतर तुमच्या प्रश्नाला वाचा फोडणार आहे खरं म्हणजे असं कोणी सांगत नाही परंतु आपले उमेदवार आहे त्यांना ते तरुण तडपदार आहेत त्यांना संपूर्ण समाजाच्या इतर समाजाच्या जाणीव आहे समाजाचे प्रश्न काय असतात खरं म्हणजे मला आवर्जून सांगावं असं वाटत की मोदी साहेबांचं हे इलेक्शन आहे मोदी साहेबांचे आणि बनकट करा याच्यासाठी करायचं की मोदी साहेबांनी जागतिक नेतृत्व करावं त्याच्यासाठी आपल्याला सातपुते साहेबांना निवडून द्यायचं आहे जर आपण चारशे खासदार निवडून दिले निश्चित आपले मोदी साहेब जगातलं नेतृत्व करतील आज आपल्याला कल्पना आहे मोदी साहेबांनी अनेक गोष्टी आपल्यासाठी इथे करून दिलेल्या आहेत तुम्हाला सांगतो साम सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठा बदल झालेला आहे या दहा वर्षामध्ये एवढा बदल घडला नव्हता तेवढा बदल ह्या दहा वर्षात घडलेला आहे तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांसाठी जनधन योजना काढली अठ्ठेचाळीस कोटी लोकांची अकाउंट उघडली गेली अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना त्यांना मानधन मिळायला लागलं शेतकऱ्यांना प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये केंद्र शासनाकडून मिळतं आणि सहा हजार रुपये महाराष्ट्र शासनाकडे मिळते आज त्यांचा जो आर्थिक प्रश्न होता शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे तीस हजार कोटी कर्ज माफ केलेलं आहे ह्या कोणी केल्या तर मोदी सरकारने कोणी केलंय महाराष्ट्राचे शासन माननीय नरेंद्र मोबा माननीय आपले फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी खरं म्हणजे मोठं धैर्य केलं आणि आपल्या त्या शेतकऱ्यांना कसा सहारा मिळेल त्यांना कसं त्यांचं उपजीविका जर कुठे एखादं एखादा अवकाली पाऊस पडला एखादं संकट आलं तर त्यांना शेतकऱ्यांना विमा योजना चालू केलेल्या आहे विना विमा योजनेमधनं त्या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई मिळत असते खरं म्हणजे आपल्या संपूर्ण भारताच्या जे आपले जे आपले गोरगरीब आहेत वंचित आहेत ज्यांना हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी पैसे नसतात उपचारासाठी पैसे मिळत नसतात त्यांना आयुष्यमान भारत या ह्या हेडखाली आयुष्यमान भारत या योजनेखाली पाच लाख रुपये प्रत्येक घरामध्ये त्यांनी दिलेला आहे प्रत्येक घरटी त्यांनी पाच लाख रुपये ज्यांना खर्च करण्याची मेडिकलमध्ये आरोग्यासाठी त्यांच्याकडे ऐपत नसेल अशा प्रत्येक घरामध्ये त्यांनी पाच लाख रुपयाचं खरं म्हणजे अनुदान द्यायला सुरुवात केलेली आहे आज महिलांसाठी महिलांसाठी होणारा अत्याचार खरं म्हणजे या महिलांवर आज देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात अत्याचार होतो त्यांच्यावर बलात्कार होतात कुणाच्या केसेस होतात परंतु त्याचा निर्णय लागत नाही परंतु आज आपला आज आपल्या शासनाने केंद्र शासनाने महाराष्ट्र शासनाने हे शक्ती कायदा काढला आहे फास्ट ट्रॅक कोण काढलेला आहे त्याच्या माध्यमातून जो जो काय आपल्या महिन्यांवर अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या अन्यायाला न्याय देण्यासाठी शक्ती कायदा केला फड केलेला आहे दहा दहा वर्ष लागत होती पंधरा पंधरा वर्ष लागत होते निर्णय देण्यासाठी आज सहा महिन्यात हे फास्ट ट्रॅक कोट करणार आहे म्हणजेच महिलांना चांगला आ, चांगला न्याय मिळेल या दृष्टीकोनाने शक्ती कायदा आज आ, केला गेलेला आहे या आचारसंहितेनंतर हा शक्ती कायदा लागू होणार आहे सुकन्या योजनेत सुद्धा आपल्या महिलांना प्राधान्य दिलेलं आहे स्कॉलरशिप साठी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे आज विकसित भारत आहे विकसित भारताचं स्वप्न मोदीजी बघत आहे विकसित भारत कसा असेल हे मोदीजींचं स्वप्न आहे एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपलं स्वतंत्र झालं परंतु दोन हजार सत्तेचाळीस मध्ये दे हा देश कसा असेल ह्या देशाची प्रगती कशी असेल हा देशाकडे आद जगाचं लक्ष असेल आणि हा देश तुम्हाला मी सांगतो आर्थिक दृष्ट्या हा देश फार मागे होता दोन हजार मध्ये होता अकराव्या नंबरला हा देश हो, होता परंतु अकरा नंबर नंतर त्या येत्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी या देशाची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि नंबर पाच वर आणलं या देशाला किती नंबर पाच वर आणलं हा देश आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे कोणाची ना ना हिंमत नाही इकडे देशाकडे वाकडी नजर करण्याची बघण्याची खरं म्हणजे इथे फार मोठं रेल्वे गेल्या विमानं गेलं मोठमोठे महाराष्ट्रीय मार्ग बनले मोठमोठ्या समस्या मोदी साहेबांनी सोडवलेल्या आहेत मी आता डिटेल्समध्ये जात नाही किती एअरपोर्ट झाले किती प्लॅटफॉर्म रेल्वेचे झाले किती राष्ट्रीय मार्ग गेले त्या आघाडीच्या काळात काय होतं आणि आता काय झालं संपूर्ण देशाला माहिती आहे या दहा वर्षात एवढी मोठी प्रगती झालेली आहे संपूर्ण देशाला माहिती आहे आज हा मोदी साहेबांनी रात्र मेहनत करतात रात्र मेहनत करतात ज्या जे पाचशे वर्षापूर्वी आपलं जे मंदिर होत रामाचं होत ते मंदिर नष्ट झालं होतं परंतु पाचशे वर्षानंतर मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर हे देऊळ नवीन देऊळ बांधण्यात आलं आज ते दे देऊळ पाचशे वर्षानंतर श्री रामाचं दर्शन आपल्याला झालं हा देश हिंदूंचा आहे हिंदूंच मोगलशाही मध्ये हिंदूंची देवळ नष्ट केली होती परंतु आपले एकच दैवत आहे ते म्हणजे मोदी साहेब मोदी साहेबांनी ठरवलं की माझ्या काळखंडामध्ये ते होणं फार गरजेचं आहे मोदी साहेबांनी आज नवीन रेल्वे आणली खरं म्हणजे ही रेल्वे वंदे भारत म्हणून रेल्वे आणलेली आहे कोळी समाज संघटनेची शिखर संस्था असलेल्या कोळी महासंघातर्फे गुरुवारी शांतीसागर मंगल कार्यालय येथे मेळावा उत्साहात यावेळी व्यासपीठावर आमदार रमेश पाटील भाजप आणि महायुतीचे उमेदवार रामदार राम सातपुते माजी महापौर श्रीकांचना यांना भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे सोलापूर जिल्हा कोळी महासंघाच्या सरचिटणीस सुरेखा होळीकट्टी अरुण लोणारी प्रकाश बोबडे देवानंद भोईर सतीश धडे चंद्रकांत घोडके शिवशंकर गुले, लक्ष्मण शिरसाट विक्रम शिरसाट आदींची उपस्थिती होती